सोलापूर शहरामध्ये सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने धार्मिक स्थळावर जे अनधिकृत भोंगे किंवा इतर लाऊडस्पीकर बद्दल या विषयावर या विरुद्ध याच्या विरुद्ध एक मोर्चा काढून नंतर सभा घेण्याच्या तयारी होतं आणि त्यानुसार त्यांच्या आज अर्जी प्राप्त झालं होतं. हे जे आयोजित मोर्चा आणि सभा जे आहे ते चोवीस तारीखला करायचे असा त्यांच्या आयोजन होतो. आज अर्जदारांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून संबंधित लोकांसोबत बैठक घेतलं आणि ध्वनी प्रदूषण का प्रतिबंधक का प्रतिबंधक कारवाई कायदा अनुषंगाने आतापर्यंत शहर पोलिसांच्या वतीने केलेल्या कारवाई आणि जे उल्लंघन करणारे धार्मिक स्थळ असो किंवा इंडिव्हिज्युअल्स असो त्यांच्या विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल त्यांना अवगत केलं होतं आणि जे भविष्यात करण्यात येणाऱ्या कार्यवाहीबद्दलही त्यांना सूचना आणि माहिती दिलं होतं. सोबतच आता दुर्गोत्सव चालू आहे. शेजारी आमच्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांच्याही जास्ती गर्दी आहे. आता सोलापूर शहरामध्ये आपलं रूपाभवानी मंदिर असो किंवा इतर मंदिरामध्ये जे भाविकांच्या गर्दी तेवढा आहे आणि दुर्गोत्सवच्या काळात आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम छत्तीसच्याही आता लागू करण्यात आलेल्या आहेत. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आज आत्ता चोवीस तारीखला आम्ही कुठल्याही प्रकारच्या परवानगी मोर्चा किंवा सभेसाठी आता त्यांना परवानगी देणे योग्य नाही नाही राहील आणि या गर्दीमुळे काय कायदा व प्रश्न सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेलं आहे. आयोजकांनी हे सर्व गोष्ट ऐकून समजून घेऊन त्यांनी चोवीस तारीखला आयोजित केलेलं होतं जे प्रस्तावित मोर्चा आणि सभे जे आहे ते रद्द करण्या करणार आहे म्हणून त्यांनी घोषित केलेले आहेत. आमच्या पोलीस विभागाकडून सर्वांना आव्हान आहे, कुठलाही सभा किंवा मोर्चा होणार नाहीये, कोणी गर्दी जमू नये. आयोजकांकडून पण याबद्दल सूचना येईल सर्वांना. या दुर्गोत्सव दरम्यान शेजारी धाराशिवमध्ये आई तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे युवक आहे ते भाविक आता मोटरसायकलने इथून जात आहेत. ते सर्वांना आव्हान आहे, आपण मोटर वाहन कायद्याचे पालन करावे. जाताना आपण आपलं स्वतःच्या आणि इतर रोड युजर्सच्या जीवाबद्दल काळजी घ्यावे. आपण ट्रिपल सीट जाणे किंवा रॅश ड्रायव्हिंग करणे अशा गोष्टी करू नये. अशा केलं तर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे, इतर जे रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे अ, प्रकार आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचे पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे. अ, विनाकारण अ, मोठ्या आवाजाने हॉर्न वाजवणे किंवा ट्रिपल सीटने चालवणे हे गोष्ट टाळावे. धन्यवाद.